आ आ आई यस ब ब बदक हं क क कणीदार क क खमंग ग ग ग गोकुलतो आ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजे गोकुलतो राज्यातील गाय दूध दराचा प्रश्न ऐरणीवर आल्यानंतर महाराष्ट्र शासनाने राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी गायीच्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदानाची योजना एक महिन्यासाठी जाहीर केली ही योजना अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारी या कालावधीसाठी होती नुकतीच शासनाने त्यामध्ये आणखीन एक महिन्याची वाढ दिलेली आहे असे असतानाही या अनुदान योजनेचा लाभ आजपर्यंत नगण्य दूध उत्पादकांना मिळालेला आहे याचे मुख्य कारण म्हणजे अनुदान मागणीची क्लिष्ट प्रक्रिया हे आहे या संदर्भात चर्चा करण्यासाठी राज्याचे दुग्ध विकास विभागाचे सचिव तुकाराम मुंडे यांनी मंत्रालयात राज्यातील प्रमुख सहकारी व खाजगी दूध संघांची बैठक बोलवण्यात आली होती या बैठकीमध्ये दूध उत्पादकांना लवकरात लवकर अनुदान कशा पद्धतीने देता येईल यावरती सविस्तर चर्चा झाली यावेळी या अनुदान प्रक्रियेमध्ये घालण्यात आलेल्या नियम व अटीमुळे अनुदान मिळण्यास अडचण येत आहे यासोबतच सदरचे अनुदान हे थेट दूध उत्पादकांच्या बँक खात्यांवर जमा करण्यात येते परंतु अनुदानासाठी आवश्यक असणारी माहिती ही गावातील प्राथमिक दूध द्यावयाची आहे या प्राथमिक दूध संस्थांना या कामाचा काहीही मोबदला मिळत नसल्याने संस्था स्तरावरती हे काम करण्यासाठी उदासीनता दिसून येते ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून देऊन गाव पातळीवरील प्राथमिक दूध संस्थांना या कामासाठी प्रति लिटर किमान पन्नास पैसे इतका मोबदला देण्यात यावा अशी मागणी गोकुळ दूध संघामार्फत यावेळी करण्यात आली यावरती सकारात्मक निर्णय घेऊन लवकरच याबद्दलची घोषणा करण्यात येईल असेही यावेळी शासनामार्फत सांगण्यात आले या बैठकीसाठी दुग्धविकास विभागाचे सचिव तुकाराम मुंडे आयुक्त प्रशांत मोहोडे गोकुळ दूध संघ औरंगाबाद जिल्हा दूध संघ संगमनेर तालुका दूध संघ बारामती दूध संघ चितळे कुतबळ मिल्क या संघाचे प्रतिनिधी व शासनाचे अधिकारी उपस्थित होते आर के न्यूज प्रतिनिधी कोल्हापूर गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादन चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी ताज्या घडामोडींसाठी आर के एच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका